मुलांनो नमस्कार. महत्वमापन या पाठामध्ये आतापर्यंत आपण त्रिमित आकृत्यांचे पृष्ठफळ आणि घनफळ कसं काढायचं हे शिकलो. आता पुढच्या भागामध्ये आपण द्विमित आकृती वर्तुळ ह्याच्यामधल्या काही मापनांबद्दल शिकणार आहोत. त्याच्यामध्ये आपण वर्तुळ कंसाची लांबी आणि वर्तुळ पाकळीचे क्षेत्रफळ आणि त्यावर आधारित उदाहरणं याचा अभ्यास आता आपण करणार आहोत. वर्तुळ कंस आठवतंय का तुम्हाला शब्द? कशाला वर्तुळ कंस म्हणतात? तर वर्तुळ कंस म्हणजे परिघाचा तुकडा. म्हणजे हा जर संपूर्ण परिघ असेल तर ह्या परिघाच्या कोणत्याही तुकड्याला वर्तुळ कंस असं म्हणतात. उदाहरणार्थ इथे मी जे दाखवलेला आहे AB हा लघु कंस आहे आणि हा त्याच्यामधला उरलेला जो कंस आहे तो विशाल कंस आहे. तर त्याची लांबी काढायची, लांबी काढायची आहे कारण हा परिघाचा तुकडा आहे, त्यामुळे ह्याला लांबी आहे आणि त्याचं सूत्र आपल्याला आता शोधायचं आहे. त्याचं सूत्र शोधण्यासाठी आपण पूर्ण परिघाच्या सूत्राचा उपयोग करणार आहे. कसा ते बघा की वर्तुळ कंसाची लांबी कशावर अवलंबून आहे, तर केंद्रीय कोनावर अवलंबून आहे. केंद्रीय कोन कमी झाला तर या वर्तुळ कंसाची लांबी कमी होईल, केंद्रीय कोन मोठा झाला तर वाढेल. मग जर संपूर्ण केंद्रीय कोनाचा विचार केला तर वर्तुळ कंसाची लांबी म्हणजे काय असेल, तर पूर्ण परिघ असेल. तर आता आपण ह्याचा एक तक्ता बनवूया की जर केंद्रीय कोन हा संपूर्ण 360 अंश असेल त्यावेळेला वर्तुळ कंस म्हणजे काय असणार आहे, तर संपूर्ण परिघ. आणि मग संपूर्ण परिघाची लांबी किती असते आपल्याला माहिती आहे, 2 पाय आर. आता समजा जर आपण केंद्रीय कोन अर्धा केला तर वर्तुळ कंस म्हणजे काय होणार आहे, अर्धवर्तुळाची लांबी म्हणजे ती काय असणार आहे, पाय आर. याच्यावरून आपल्याला काय लक्षात आलं की केंद्रीय कोन ज्या प्रमाणामध्ये बदलतो त्याच प्रमाणामध्ये वर्तुळ कंसाची लांबी बदलते आणि ह्याला आपण म्हणतो गणितामध्ये समप्रमाण. आता म्हणून त्या समप्रमाणाचा उपयोग करून जर केंद्रीय कोन थिटा असेल तर वर्तुळ कंस किती हे आपल्याला शोधायचं आहे. आणि म्हणून जर प्रमाण सम तर आपल्याला माहिती आहे की गुणोत्तर समान असतं आणि ह्या आपल्या माहितीचा उपयोग करून आपण काय गुणोत्तर लिहिणार आहे की थिटा छेद 360 बरोबर एल छेद 2 पाय आर. म्हणजे ह्या केंद्रीय कोनामध्ये थिटा आणि 360 चं जर गुणोत्तर घेतलं तर तेच गुणोत्तर कोणाचं असणार आहे, वर्तुळ कंसाची लांबी आणि पूर्ण परिघ. आपल्याला काढायचं काय आहे, एल काढायचं आहे, म्हणजे आपल्याला 2 पाय आर इकडे घ्यायला पाहिजे आणि इकडे घेतल्यावर त्याचा गुणाकार तयार होईल आणि म्हणून आपल्याला सूत्र काय मिळेल की एल बरोबर थिटा छेद 360 गुणिले 2 पाय आर. म्हणजे पूर्ण परिघाचं इथे थिटा छेद 360 नी गुणाकार केल्यावर आपल्याला वर्तुळ कंसाची लांबी मिळते. लक्षात आलंय? हे सूत्र लक्षात ठेवायचं आहे. त्याचप्रमाणे पुढचं सूत्र आपण शिकणार आहे वर्तुळ पाकळीचे क्षेत्रफळ.
आता वर्तुळ पाकळी म्हणजे काय, तर वर्तुळ पाकळी हा क्षेत्रफळाचा, वर्तुळाच्या क्षेत्रफळाचा तुकडा आहे. पण तो कसा तुकडा आहे की केंद्रातून दोन त्रिज्या जर काढल्या तर त्या दोन त्रिज्या आणि परिघ यांच्या मधला भाग याला म्हणायचं की वर्तुळ पाकळी. आणि म्हणून परत ह्या पाकळीचं क्षेत्रफळ सुद्धा केंद्रीय कोनावर अवलंबून असणार आहे. म्हणून आपण पुन्हा मगाप्रमाणेच तक्ता बनवूया की जर केंद्रीय कोन पूर्ण 360 अंशाचा असेल तर वर्तुळ पाकळी म्हणजे काय आहे, संपूर्ण वर्तुळ आहे. आणि संपूर्ण वर्तुळाचं क्षेत्रफळ काय असतं आपल्याला माहिती आहे, पाय आर वर्ग. आणि म्हणून जेव्हा कोन 360 तेव्हा क्षेत्रफळ पाय आर वर्ग. जर कोन अर्धा केला तर अर्थातच अर्ध्या वर्तुळाचं क्षेत्रफळ म्हणजे किती येणार, पाय आर वर्ग छेद 2. म्हणजे तुमच्या लक्षात येईल की ज्या प्रमाणात केंद्रीय कोन बदलतो त्याच प्रमाणात क्षेत्रफळ बदलतं. आणि म्हणून इथे पण आपल्याला समप्रमाण आहे आणि समप्रमाण असल्यामुळे पुन्हा गुणोत्तर सारखं असणार. कशाचं गुणोत्तर घेणार आहे आपण, की आपल्याला जे सूत्र काढायचं आहे की जर केंद्रीय कोन थिटा असेल तर क्षेत्रफळाचं सूत्र काढायचं आहे. म्हणून आपण थिटा छेद 360 बरोबर क्षेत्रफळ छेद पाय आर वर्ग याचा वापर करून आपल्याला ह्या क्षेत्रफळाचं सूत्र काढायचं आहे. मग आता परत मगाप्रमाणेच पाय आर वर्ग डावीकडे घ्यावे लागतील आणि मग त्याचा गुणाकार होईल. आणि म्हणून ए म्हणजेच वर्तुळ पाकळीचं क्षेत्रफळ बरोबर थिटा छेद 360 गुणिले पाय आर वर्ग असं आपल्याला सूत्र मिळेल. दोन्ही सूत्र लक्षात ठेवायला सोपी आहेत. ज्या वेळेला इथे वर्तुळ पाकळीचं क्षेत्रफळ असतं त्यावेळेला इथे सूत्रामध्ये आपण वर्तुळाचं क्षेत्रफळ घेतो आणि ज्या वेळेला इथे वर्तुळ कंसाची लांबी असते त्यावेळेला इथे आपण पूर्ण वर्तुळ कंस म्हणजेच परिघाची लांबी घेतो. लक्षात आली आहेत दोन्ही सूत्र? आता तिसरा भाग म्हणजे ह्या दोन सूत्रांचा एकमेकांशी काय संबंध आहे ते आपण बघूया. सूत्र बघा, एरिया म्हणजेच क्षेत्रफळ बरोबर थिटा छेद 360 गुणिले पाय आर वर्ग आणि लांबी वर्तुळ कंसाची लांबी बरोबर थिटा छेद 360 गुणिले 2 पाय आर. आता ह्या दोन्ही मधला संबंध शोधण्यासाठी आपण त्यांचं गुणोत्तर घेऊ. ए छेद एल बरोबर इथे क्षेत्रफळाचं सूत्र लिहिलंय, इथे लांबीचं सूत्र लिहिलंय. आता ह्याच्यामधलं 360 थिटा छेद 360 दोन्हीकडचं कॅन्सल होईल, इकडे पाय पाय कॅन्सल होईल, इथे एका आर ला इथला एक आर कॅन्सल होईल आणि म्हणून आपल्याला नातं काय मिळेल, एरिया छेद लांबी बरोबर त्रिज्या छेद 2. म्हणजे ज्या वेळेला आपल्याला क्षेत्रफळ आणि लांबी माहिती असेल त्यावेळेला आपल्याला त्रिज्या काढता येईल किंवा कोणत्याही दोन गोष्टी माहिती असतील तेव्हा तिसरी गोष्ट काढता येईल.
तर एवढाच हा भाग आहे की वर्तुळ कंसाची लांबी, वर्तुळ पाकळीचं क्षेत्रफळ आणि त्या दोन्ही मधला सहसंबंध. एवढ्या तीन गोष्टींवर आपला पुढचा सराव संच अवलंबून आहे. तर आता ह्याचा उपयोग कसा करायचा हे शिकण्यासाठी आपण काही उदाहरणं सोडवूया. सराव संच 7.3 मधलं 12वं उदाहरण मी घेतलेलं आहे. उदाहरण काय आहे बघा. दिलेलं आहे की PQRS हा आयत आहे. हा आयत असल्यामुळे सर्व कोन काटकोन असणार. पुढची गोष्ट दिलेली आहे की PQ बरोबर 14 म्हणजे आयताची रुंदी 14 आहे आणि QR बरोबर 21 म्हणजे आयताची लांबी 21 आहे. तर XYZ प्रत्येक भागाचे क्षेत्रफळ काढा. तीन भाग आहेत आकृतीमध्ये दिसतायत आपल्याला. प्रत्येक भागाचं आपल्याला क्षेत्रफळ काढायचं आहे. तर आपण सुरुवात करूया की क्षेत्रफळ X. आता X कसा आहे बघा बरं. X काय आहे? X ही एक वर्तुळ पाकळी आहे. लक्षात येतंय का? PQ अशी त्रिज्या घेऊन जर वर्तुळ काढलं तर ही त्या वर्तुळाची पाकळी आहे आणि म्हणून QA ही सुद्धा त्रिज्याच आहे. मग PQ 14 आहे म्हणून QA सुद्धा 14च आहे. म्हणजे ह्या पाकळीमध्ये कोन आहे 90 आणि त्रिज्या आहे 14. आणि म्हणून आपण जर सूत्र लिहिलं थिटा छेद 360 गुणिले पाय आर वर्ग, तर थिटा म्हणजे कोन आहे 90 आणि आर म्हणजे त्रिज्या आहे 14 आणि त्रिज्या 14 असल्यामुळे आपण पायची किंमत घातली आहे 22/7. आता ह्याच्यामध्ये जिथे जिथे भाग जातोय तिथे भाग दिल्यावर उरलेल्या संख्यांचा गुणाकार केल्यावर आपल्याला उत्तर मिळतं की 154 आणि क्षेत्रफळ असल्यामुळे आपण त्याला म्हणणार आहे की 4 सेमी चौरस सेंटीमीटर. आता पुढचा दुसरा भाग काय आहे की क्षेत्रफळ Y. Y बघा, Y ही आकृती काय आहे? परत Y ही आकृती सुद्धा एक छोटी वर्तुळ पाकळीच आहे आणि ह्या वर्तुळ पाकळीची त्रिज्या आहे AR. आता पूर्ण QR 21 असेल आणि त्याच्यातून QA 14 गेली तर AR किती शिल्लक राहील? 7. म्हणजे ह्या वर्तुळ पाकळीची त्रिज्या आहे 7 आणि परत कोन आहे 90. म्हणून पुन्हा आपण त्याचं सूत्र लिहूया, थिटाचे 360 गुणिले पाय वर्ग, थिटा 90 आणि इथे R आहे 7 आणि म्हणून किमती घातल्या आहेत. परत आपण ह्या सगळ्याला जिथे जिथे छेद जातोय तो सगळा छेद गेल्यावर उरलेल्या संख्यांचा गुणाकार केला तर आपल्याला उत्तर मिळतं 38.5 चौरस सेंटीमीटर. आता तिसरी गोष्ट म्हणजे झेड. पण झेड ही काही वर्तुळ पाकळी नाहीये, मग झेडचं क्षेत्रफळ कसं काढायचं सांगा बरं.
आता इथे झेडचं क्षेत्रफळ काढण्यासाठी आपल्याला काय करावं लागेल? पूर्ण आयताचंच क्षेत्रफळ काढावं लागेल आणि त्याच्यातून ही दोन क्षेत्रफळ एक्स आणि वाय वजा करावी लागतील, मग आपल्याला झेड मिळेल. आणि म्हणून क्षेत्रफळ झेड बरोबर क्षेत्रफळ PQRS आयत वजा ह्या दोन्ही क्षेत्रफळांची बेरीज. लक्षात येत आहे? मग आता PQRS आयत असल्यामुळे आपल्याला माहिती आहे की आयताचं क्षेत्रफळ कसं काढायचं असतं. काय सूत्र आहे आयताचं क्षेत्रफळाला? लांबी गुणिले रुंदी. म्हणून आयताचं क्षेत्रफळ 14 गुणिले 21 वजा ह्या दोन्हीची आपण काढलेलीच आहेत क्षेत्रफळ, त्याची बेरीज करायची. आणि म्हणून 294 वजा 192.5 आणि उत्तर येणार आहे 101.5 चौरस सेंटीमीटर. लक्षात आलंय? तर ही सर्व उदाहरणं अशाच प्रकारची आहेत की फक्त सूत्र लिहायचं आणि सूत्रामध्ये किमती घालायच्या. अजून एक उदाहरण बघूया. पुढचंच उदाहरण सराव संच 7.3 मधलं 13वं उदाहरण आहे. काय दिलेलं आहे? त्रिकोण LMN हा समभुज त्रिकोण आहे आणि त्याच्या बाजू आहेत LM, त्याची लांबी आहे 14. तिन्ही बाजू सारख्याच आहेत कारण समभुज आहे आणि म्हणून तिन्ही बाजूंची लांबी असणार आहे 14. आणि समभुज असण्याचा अजून एक काय उपयोग आपण करणार? समभुज त्रिकोणाचा प्रत्येक कोन हा 60 अंशाचा असतो आणि म्हणून इथं तिन्ही कोन 60 अंश आणि तिन्ही बाजू 14 सेंटीमीटर. आता पुढे काय दिलंय? 7 सेंटीमीटर त्रिज्या घेऊन 3 वर्तुळ पाकळ्या काढलेल्या आहेत. म्हणजे ही वर्तुळ पाकळी ह्याची त्रिज्या 7, ही त्याची पण त्रिज्या 7 आणि ह्याची पण त्रिज्या 7. तर रेखांकित भागाचे क्षेत्रफळ काढा. आपल्याला ह्या भागाचं क्षेत्रफळ काढायचंय. आता लक्षात घ्या की या भागाचं क्षेत्रफळ काढायला आपल्याला काय काय करावं लागेल. अर्थातच पहिल्यांदा पूर्ण त्रिकोणाचं क्षेत्रफळ काढावं लागेल, मग त्याच्यातून ह्या तिन्ही पाकळ्यांचं क्षेत्रफळ वजा करावं लागेल, तेव्हा आपल्याला रेखांकित भागाचं क्षेत्रफळ मिळेल. मग आता सुरुवात करूया. त्रिकोण LMN चं क्षेत्रफळ कोणत्या प्रकारचा त्रिकोण आहे? समभुज त्रिकोण. समभुज त्रिकोणाच्या क्षेत्रफळाचं सूत्र काय असतं आठवतंय का? वर्गमुळात 3/4 गुणिले बाजू वर्ग. बाजू किती आहे? 14 आणि म्हणून वर्गमुळात 3/4 गुणिले 14 गुणिले 14. आता परत तुम्हाला इथे उत्तर काढण्यासाठी छेद म्हणजे 4 आणि 14 याला भाग द्यावा लागेल आणि वर्गमुळात 3 याची किंमत घालावी लागेल. वर्गमुळात 3 ची किंमत असते 1.73 आणि मग ही किंमत घातल्यावर तुम्हाला उत्तर मिळेल 84.77 चौसेमी. आता दुसरा भाग काय काढायचा आहे आपल्याला की एका वर्तुळ पाकळीचे क्षेत्रफळ. एका वर्तुळ पाकळीचं क्षेत्रफळ काढण्यासाठी आपल्याला परत क्षेत्रफळाचं सूत्र लिहावं लागेल, थिटा छेद 360 गुणिले पाय आर वर्ग. थिटा आहे आपला 60 अंश, त्रिज्या आहे आपली 7 सेंटीमीटर, म्हणून परत किमती घालायच्या आणि परत ज्या गोष्टी छेदल्या जात आहेत त्या सगळ्याचा भागाकार करून उरलेल्या संख्येचा गुणाकार केल्यावर आपल्याला उत्तर मिळणार आहे 154/6 म्हणजेच 25.66 चौसेमी. हे आलं एका वर्तुळ पाकळीचं क्षेत्रफळ. मग आपल्याला 3 वर्तुळ पाकळ्यांचं क्षेत्रफळ काढण्यासाठी काय करावं लागेल की गुणिले 3, मग 154/6 गुणिले 3 म्हणजे इथे आपल्याला संपूर्ण भाग जाईल आणि उत्तर मिळणार आहे 77 चौसेमी. आता सर्व मिळाल्यावर आपण शेवटची पायरी काय करणार आहे की रेखांकित भागाचे क्षेत्रफळ बरोबर त्रिकोणाचे क्षेत्रफळ वजा तिन्ही पाकळ्यांचे क्षेत्रफळ, आणि म्हणून 84.77 वजा 77 आणि म्हणून 7.77 हे रेखांकित भागाचं क्षेत्रफळ मिळणार आहे. लक्षात येत आहे? तर अशाच प्रकारे ह्या उदाहरण संग्रहामधली सराव संचातली उदाहरणं आपल्याला सोडवायची आहेत. ठीक आहे, उरलेली उदाहरण सोडवण्याचा तुम्ही प्रयत्न करा. ओके, अच्छा.